तर मित्रांनो, अनेक जणांच्या कमेंट येत होते की कालवडींचा बाजार दाखवा, कालवडी कव्हर करा. तर त्यांच्यासाठी आपण काष्टीचा हा कालवड बाजार कव्हर करतोय. तर अं, कालवडींचे चालूला मार्केट खूप टाईट आहेत, तरी पण आपण पाहू पाहणार आहोत की काय दर चालले ते. तर ह्या वासराची आपण किंमत जाणून घेऊ. जातीला वगैरे चांगलं कालवड आहे. हो, नमस्कार भाई.
नमस्कार, बोला.
बर, काय सांगता ह्या कालवडीचा अलीकडले?
गाभण आहे, चेक आहे.
गाभणचे काय काय दाताला कसं आहे?
चार दाताला आदत आहे.
आदत आहे. किंमत काय सांगता?
किंमत सांग साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. द्यायचं घ्यायचं किती होईल?
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त नक्की होते. तर नंबर सांगा बरं आपलं.
नव्याण्णव पंच्याहत्तर बहात्तर दहा झिरो तीन.
नव्याण्णव पंच्याहत्तर बहात्तर दहा झिरो तीन.
दहा झिरो तीन.
पलीकडलं शिंगड कालवड आहे ते पण तुमचंच आहे का?
हा, ते बी चार महिन्याचे चेक आहे.
चार महिन्याचं गाभण चेक. किंमत काय ह्याची?
त्याचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
चाळीसला होईल का?
नाही व्हायचं.
नाही का होणार? बर, चालतंय. नाव काय म्हटलं आपलं?
संतोष गुंड.
संतोष गुंड, तालुका जिल्हा
गुंड. कर्जत, क- तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
चालतंय. गाव कोणतं?
हो धरण.
चालतंय, ठीक आहे. पाहू शकताय दोन्ही गाभण चेकच्या कालवडी आपण पहिल्यांदाच इथं कव्हर केलेल्या आहेत. तर समोर आले त्यामुळे केलं. तर आता आपण दुसऱ्या कालवडींची पण रेंज जाणून घेणार आहोत. पाहू शकता मित्रांनो, ह्या कालवडी सर्व जातीला वगैरे हे टॉप कारची कालवड आहे. दाताला कशी आहे ही कालवड मध्ये?
आदत आदत.
आदत. किंमत काय सांगता?
सांगा पंचेचाळीस.
सांगा पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं काय होईल?
होईल ना कमी?
काय तीसच्या आसपास नाही व्हायचं?
नाही ना.
नाही का? बर, बाकीच्या ह्याचा काय दर?
किती देऊ?
तेवढाच का? काय दर व्यवहार कितीला होतील तर फायनल?
व्यवहार चाळीस
चाळीसच्या आसपास. नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणसाठ अठ्ठावीस एकतीस.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणसाठ अठ्ठावीस एकतीस. गाव राशीन, तालुका कर्जत, जिल्हा नगर.
राशीन.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दाताला कसं आहे वासरू?
चार हजार.
चार दात आहे. किंमत काय आहे ह्याची?
सत्तर हजार.
सत्तर हजार. गाभणचे काय का?
हा, चेक आहे.
किती महिन्यात?
साडेतीन.
साडेतीन महिन्यात गाभणचे, सत्तर हजार रुपये किंमत. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय होईल बा माझ्या.
कमी जास्त होईल. पन्नासच्या आसपास होईल का?
नाही का, पन्नास नाही.
मग
साठ फायनल.
साठ पर्यंत. नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो चार अकरा सत्त्याहत्तर.
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो चार अकरा सत्याहत्तर. गाव कोणतं?
राशीन.
राशीन, तालुका कर्जत, जिल्हा नगर. राशनचाच व्यापार आहेत का इथं सगळं?
हो, राशीन.
राशनचं. चालतंय, ठीक आहे. नाव काय आपलं?
श्रीराम काळे.
श्रीराम काय. चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता ह्या दोन कालवडे, एक जातील कमी आहे तर एक जातील चांगलं आहे. ओ नमस्कार मामा. नमस्कार. दाताला कशा आहेत कालवडी? काय किंमत सांगता?
पंचावन्न हजार जोडीचे. अं, द्यायचं घ्यायचं कसं होईल? चाळीसला होईल का? पंचेचाळीसला? नंबर सांगा आपला. सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस अडतीस एकोणतीस. गाव कोणतं? ता तालुका जिल्हा? श्रीगोंदा, जिल्हा नगर. तर पाहू शकताय कालवडी दाताला दोन्ही आदत आहे. पंचावन्न सांगतायत, तर कमी जास्त नक्की होतील. शेतकरी आहे व्यापारी? शेतकरी. नाव काय आपलं? बबन लगट. चालतंय, ठीक आहे. पाहू शकताय दोन्ही काळ्या भांड्या. दाताला कशा आहेत कालवडी?
चौसष्ट.
चौशे आहेत का? बर, किंमत काय ह्यांची?
किंमत पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार जोडीचे. का लावलेल्या वगैरे आहेत का?
हा, लावलेले आहेत पण माझा आले.
होय, बर, चाल. पिशवी चेक करून देणार ना? किंमत काय?
हा, पंचावन्न हजार.
किंमत द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचे घ्यायचे.
नंबर सांगा आपलं.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ नव्वद एकोणचाळीस सत्तर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ नव्वद एकोणचाळीस सत्तर. गाव कस तालुका?
कळस, इंदापूर.
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. दोन्ही याच्या कालवडे आहेत. दाताला चौशा, दोन्ही चौशा आहेत का? चालतं, ठीक. तर मित्रांनो, कालवडींचा बाजार पण इथंच आपण थांबवणार आहोत. तर थोडक्यात, परंतु बऱ्यापैकी सर्व प्रकारच्या कालवडी आपण दाखवलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास इतरांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.